दापोली शहरातील फॅमिली माळ परिसरात आज शुक्रवारी सकाळी भीषण आग लागल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. ही घटना नूर मंजिल गल्लीतील आयशा प्लाझा कॉम्प्लेक्स येथे घडली असून या आगीत दोन दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाल्यात, तर आणखी पाच दुचाकींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास इमारतीच्या पार्किंगमध्ये अचानक धूर निघू लागल्याचं स्थानिकांच्या लक्षात आलं. काही क्षणातच आग भडकली आणि वाहनांनी पेट घेतला. प्राथमिक तपासात गाड्यांपैकी एका वाहनात शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. आग लागल्याचं लक्षात येताच परिसरातील नागरिकांनी तत्परतेनं पाणी टाकून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या वेळीच केलेल्या प्रयत्नांमुळे आग आणखी पसरण्यापासून रोखली गेली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेनंतर रहिवाशांनी त्वरित पोलिसांना आणि स्थानिक प्रशासनाला माहिती दिली. कॉम्प्लेक्समध्ये बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी करण्यात आली असून त्यात कोणतीही संशयास्पद हालचाल आढळून आलेली नाही, अशी माहिती रहिवाशांनी दिली. तथापि आगीचं नेमकं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी सुरक्षा व्यवस्थेची पुनर्रचना करण्याची मागणी रहिवाशांकडून होत आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, दापोली.
मी लियाकत इब्राहिम देशमुख, राहणार आयशा प्लाझा, फॅमिली मॉल, दापोली, नूर मंजिलची गली. आज सकाळी साडेसहा वाजता आमच्या पार्किंगला गाड्या पार्क केलेल्या होत्या, टू व्हीलर. त्या गाड्यांना सडन आग लागलेली आहे आणि आग लागून दोन गाड्या एकदम खाक झाल्या आणि बाकी दुसऱ्या गाड्यांना पण अर्धवट जळलेल्या आहे.
आग लागली ते सांगू शकाल काय?
कशामुळे आग लागली ते काय सांगू शकत नाही.
म्हणजे अचानक गाड्या पेटल्या?
हा, अचानक गाड्या पेटल्या.
हा, म्हणजे आपोआप त्यांना धूर लाग
आपोआप काय शॉर्ट सर्किट झालं, काय झालं ते काय माहिती नाही आम्हाला आणि ते काय आमच्या लक्षात आलेलं नाही.
एकूण गाड्या किती जळल्या?
दोन खाक झाल्या एकदम गाड्या आणि बाकी होय आणि ती आणि तीन गाड्या अर्धवट जळलेल्या आहेत.
हा, म्हणजे पाच गाड्याचं नुकसान झालं टोटल. पाच गाड्यांचा, दुचाकी गाड्या. हा, असे पाच गाड्यांचं नुकसान झालेलं आहे.
होय होय.
ठीक आहे.